नामदार आकाश फुंडकर हे आज हिवरा आश्रम येथे यात्रेनिमित्त आले असता खामगाव हा नवीन जिल्हा होणार यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत. पुढे म्हणाले की, मला जरी अकोल्याचा पालकमंत्रीपद मिळालं असलं तरी मी जिल्ह्याच्या बाहेर गेलेलो नाही. मी जिल्ह्याच्या DPDCचा सदस्य राहणारच. त्यामुळे जिल्ह्याच्या विकासात कुठलाही अडथळा येणार नाही. नवीन जिल्हे सद्यस्थितीत तरी होणार नाही, कारण अनेक ठिकाणी अद्यापही पायाभूत सुविधा तयार नसल्याने नवीन जिल्ह्याच्या निर्मितीला सध्या तरी स्थगिती आहे. मात्र खामगाव जिल्हा निर्मितीसाठी आम्ही प्रयत्नात आहोत. त्यासाठी सर्व पायाभूत सुविधा निर्माण करण्याचे काम सध्या युद्धपातळीवर आम्ही करीत असल्याचं कामगार मंत्री आकाश फुंडकर म्हणाले.
मी जिल्ह्याच्या बाहेर गेलोच नाही आहे. या बुलढाणा जिल्ह्याच्या DPCचा मी सदस्यच राहणार आहे. त्यामुळे जिल्ह्याच्या विकासात कुठेही बाधा येईल असं मी होऊ देणार नाही. आणि मकरंद पाटील साहेब जे आज पालकमंत्री झाले आहे, निश्चित त्यांना ज्या काही अडचणी असतील, त्यांना जे काही कुठेतरी बाधा येत असेल किंवा त्यांना असं वाटत असेल की काही त्यांना शंका असतील, त्या दूर करण्याचं मी काम करेल आणि त्यांना सोबत घेऊन हा जिल्हा विकसितच्या दृष्टीने पुढे गेला पाहिजे या दृष्टीने आम्ही काम करू.
बुलढाणा मी काय म्हणतो साहेब, भाजपाची संकल्पना आहे छोटे राज्य आणि छोटे जिल्हे म्हणून, त्यामध्ये खामगाव जिल्हा कधी होईल असं वाटतं तुम्हाला? कारण तुम्ही आता मंत्री आहात.
मी वारंवार सांगतो, खामगाव जिल्हा असो किंवा इतर जिल्हे असो, आपल्याला माहिती आहे की एक जिल्हा निर्मिती करण्यासाठी खूप मोठा फंड आवश्यक असतो. आणि आपण पाहिलं असेल की याच्यापूर्वी जे जिल्हे झाले, आज तिथे आस्थापना नाही आहे, तिथे पाहिजे आहे ते इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे. त्यामुळे अर्धवट जिल्हा करून घेण्यात आपल्याला काही म्हणजे अर्थ नाही आहे. माझं असं, मी या मताचा आहे की जिल्हा करण्यापूर्वी त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहिलं पाहिजे. आज खामगावसाठी आम्ही त्याच्या मागे लागलो आहे. आज खामगावमध्ये आपण पाहिलं असेल, RTO कार्यालय आपण पूर्ण केलं, MH 56 ही ओळख आपल्याला आली. आज एक्साईज ऑफिस तिथे येते आहे, ट्रेझरीचं काम आपण पूर्ण केलं आहे, SP ऑफिसचा आपण प्रस्ताव पूर्ण तिथे नेऊन ठेवला आहे, जिल्हा सामान्य रुग्णालय 300 बेडेड केलं आहे, ज्याच्या अर्थाने त्या सामान्य रुग्णालयाच्या दर्जाचं बनते आहे. त्यामुळे अशा ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या पहिले आपण पूर्ण केल्या पाहिजे. त्यामुळे ज्या दिवशी जिल्हा निर्मितीचा विचार सरकार करेल त्यात सर्वात नंबर एकवर खामगाव जिल्हा राहील.
5 वर्षात होईल बुलढाणा जिल्ह्यात?
नाही, आता ते शासनाची जी आर्थिक बाजू आहे ती ज्या दिवशी त्या प्रमाणात सक्षम होईल तेव्हा निश्चित सर्वात पहिले खामगाव जिल्हा होईल.